सौभाग्यवतींसाठी आहे वटपौर्णिमेचा सण मोठा. सौभाग्यवतींसाठी आहे वटपौर्णिमेचा सण मोठा. रावांना कधीही नको होऊ दे व्यवसायात तोटा. झाडं तोडून निसर्गाला देऊ नका त्रास. झाडं तोडून निसर्गाला देऊ नका त्रास. रावांचे नाव घेते आज वटपौर्णिमेसाठी खास. वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण. वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण. रावांचं नाव घेते सुखात राहू दे सर्वजण. देव बनवतो साता जन्माची गाठ. देव बनवतो साता जन्माची गाठ. रावांच्या दीर्घायुष्यासाठी वडाला मारते फेरे सात. भरजरी साडीला जरीचा खण. भरजरी साडीला जरीचा खण. रावांचं नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा सण. वडाच्या झाडाला घातल्या प्रदक्षिणा 108. वडाच्या झाडाला घातल्या प्रदक्षिणा 108. रावांसोबत बांधली मी जन्मोजन्मीची गाठ. वटपौर्णिमेला आहे वडाला खूप महत्त्व. वटपौर्णिमेला आहे वडाला खूप महत्त्व. रावांची वाढत राहो कीर्ती आणि कर्तृत्व. पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श. पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श. रावांचं नाव घेताना होतो खूपच हर्ष. देवीची भरली ओटी वाचला देवीचा पाठ. देवीची भरली ओटी वाचला देवीचा पाठ. रावांबरोबर बांधली जन्मोजन्मीची गाठ. बर्फाला इंग्लिशमध्ये म्हणतात आईस. बर्फाला इंग्लिशमध्ये म्हणतात आईस. राव आहेत माझी पहिली चॉईस. बऱ्याच दिवसांची आकांक्षा आज झाली साकार. बऱ्याच दिवसांची आकांक्षा आज झाली साकार. रावांनी केला माझा पत्नी म्हणून स्वीकार. लग्नाच्या दिवशी मी बनवले होते चहा आणि पोहे. लग्नाच्या दिवशी मी बनवले होते चहा आणि पोहे. रावांना पाहुणे म्हणतात मोये मोये.